ठिकाण: एका शहरातील गजबजलेली वस्ती. वेळ: संध्याकाळची गडद होणारी वेळ. Blinkit चा एक Delivery Agent, नाव संतोष, आपल्या Scooty वरून घाईघाईने एका पत्त्याच्या शोधात होता. चेहऱ्यावर एक लहानशी चिंता आणि हातामध्ये एका गिऱ्हाईकाचा माल. संतोष हा बोलू शकत नव्हता, मूक, आणि त्याला ऐकूही येत नव्हते. पण त्याच्या चेहऱ्यावरील प्रामाणिकपणा आणि कामावरील निष्ठा स्पष्ट दिसत होती. हातात गिऱ्हाईकाचा फोन होता. त्यावर पत्ता आणि कॉलची मागणी होती. संतोषने अनेकदा प्रयत्न केला, पण समोरच्या व्यक्तीला तो फोनवर काहीच समजावू शकला नाही. Scooty रस्त्याच्या कडेला थांबवून हातांनी खुणा करून चेहऱ्यावरील हावभावांनी तो पत्ता विचारण्याचा प्रयत्न करत होता, पण शब्द आणि आवाज नसल्यामुळे तो पूर्णपणे अडखळला होता. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची असहायता दिसत होती, पण त्याचवेळी ऑर्डर पूर्ण करण्याची तीव्र इच्छाशक्ती देखील होती. तेवढ्यात त्याची नजर एका रस्त्यावरील माणसावर पडली, Sammy, ज्याने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. कोणताही विचार न करता संतोषने थेट सामीकडे धाव घेतली. त्याने आपल्या मोबाईलचा रिसिव्हर सामीच्या हातात दिला आणि हात जोडून केविलवाण्या नजरेने मदतीची याचना केली. त्याच्या देहबोलीतून "मला मदत करा" हा निशब्द आक्रोश स्पष्टपणे व्यक्त होत होता. सामीने क्षणभर विचार केला आणि फोन घेतला. त्याने दुसऱ्या बाजूला असलेल्या गिऱ्हाईकाशी बोलून नेमका पत्ता विचारला. गिऱ्हाईकाला काहीच कल्पना नव्हती की तो Delivery Agent नाही, तर कोणीतरी तिसरा माणूस बोलत आहे. जसा पत्ता मिळाला तसे सामीने गिऱ्हाईकाला शांतपणे सांगितले, "मी Delivery Agent नाही. तुमच्या डिलिव्हरी एजंटला बोलता येत नाही. त्याने मदतीसाठी मला फोन दिला. तो तुमच्या घरी येत आहे." हे ऐकून गिऱ्हाईक ही क्षणभर स्तब्ध झाले असावे. संतोषला पत्ता सांगितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. डोळ्यात पाणी आणणारी कृतज्ञता आणि यशस्वी झाल्याचे समाधान त्याच्या संपूर्ण अस्तित्वात भरले होते. त्याने हात जोडून सामीचे आभार मानले आणि Scooty स्टार्ट करून पुन्हा वेगाने आपल्या मार्गाला लागला. तो केवळ एक डिलिव्हरी करणारा माणूस नव्हता, तो आपल्या शारीरिक कमतरतेवर मात करून आपले कर्तव्य निभावणारा एक जिद्दी योद्धा होता. हा प्रसंग रेकॉर्ड करताना सामीने शेवटी एक मोलाचा संदेश दिला, देवाने आपल्याला धडधाकट शरीर दिले आहे, पण आपण नेहमी तक्रारी करतो. या डिलिव्हरी एजंटची प्रशंसा करावी तेवढी कमी आहे, ज्याने आपली अशक्तता, वीकनेस हीच आपली शक्ती बनवली. त्याच्या या मेहनतीला आणि जिद्दीला माझा सलाम. या कथेने सोशल मीडियावर अनेकांना भावनिक केले. अनेकांनी Blinkit च्या या निर्णयाचे कौतुक केले, तर काहींनी संतोषच्या आत्मविश्वासाला दाद दिली. निष्कर्ष: या कथेने दाखवून दिले की अपंगत्व कधीही क्षमतेची व्याख्या करू शकत नाही. संतोषने हे सिद्ध केले की शब्दांची गरज नसते, कर्म आणि निष्ठा हीच खरी भाषा आहे.